युपीएससी क्रॅक केलेल्या बिरदेव डोणे यांचा सत्कार. श्री रवळनाथ हौसिंग फायनान्सतर्फे पुढाकार. मेंढपाळ समाजातील एका युवकाचा यानिमित्ताने झाला सन्मान.
गडहिंग्लज येथील श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीतर्फे यमगे, तालुका कागल येथील बिरदेव सिद्धाप्पा डोणे यांचा सत्कार केला. बिरदेव यांनी नुकतीच केंद्रीय लोकसेवा आयोग म्हणजे युपीएससी परीक्षा क्रॅक करीत उज्ज्वल यश मिळवले. त्याबद्दल रवळनाथचे संस्थापक अध्यक्ष ML Chougule यांनी त्यांची माहिती घेत सध्या ते वास्तव्यास असलेल्या चिक्कोडी तालुक्यातील जोडकुदळी येथे जाऊन त्यांचा सर्वप्रथम सत्कार केला. केवळ 10 गुंठे जमीन आणि मेंढपाळाचे काम अशा प्रतिकूल परिस्थितीत त्याने जिद्दीने उच्च शिक्षण घेतले आणि प्रशासकीय सेवेत जाण्याचा महत्त्वाकांक्षी निर्णय घेतला. अभ्यासातील सातत्य आणि कठोर परिश्रम घेऊन त्यांनी IPS अधिकारी होण्याचे स्वप्न साकार केले. त्यांचे हे उत्तुंग यश ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांच्या यशाबद्दल सर्व स्तरातून बिरदेव यांचे कौतुक होत आहे. रवळनाथतर्फे नेहमीच समाजातील यशवंत विद्यार्थ्यांचा गौरव केला जातो, तसेच त्यांना प्रोत्साहन दिले जाते. ग्रामीण भागातील विद्यार्थी प्रशासकीय सेवेत जावेत या उद्देशाने रवळनाथ परिवारातील काही मंडळींनी एकत्र येऊन गडहिंग्लज व आजरा येथील विद्यार्थ्यांसाठी ज्ञानदीप प्रबोधिनी संचलित झेप अकॅडमी सुरू केली आहे. बिरदेव डोणे यांनी आपल्या सत्काराबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रवळनाथचे संचालक महेश मजती, ज्ञानदीप प्रबोधिनीचे संचालक नंदकुमार शेळके, रवळनाथचे चिकोडी शाखेचे सल्लागार प्रशांत वरदाई आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.